नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय कांदा बटाटा मिक्स भजी. आता आपण भजीसाठी लागणारे साहित्य बघूया. तांदूळ पीठ, कोथिंबीर, कडीपत्ता, 2 कांदे, 1 बटाटा, बेसन, ओवा, आले मिरची लसूण पेस्ट, मिरची पावडर, हळद, धणा पावडर आणि मीठ. 1 बटाटा स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतला. त्याच्यामध्ये 2 कांदे उभे पातळ चिरून घेतले. आता आपण कोथिंबीर बारीक कापून मिक्स करूया. कडीपत्ता बारीक कापून टाकणे. आता आपण ह्याच्यात आलं लसूण मिरची पेस्ट 1 चमचा मिक्स करूया. ओवा थोडा हातावर चोळून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकूया. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकून मी आता एका बाजूला तेल गरम करायला ठेवते. तेल गरम होईपर्यंत आपण थोडं सगळं साहित्य मिक्स करून घेऊ. आता 1 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदूळ पीठ टाकून साहित्य मिक्स करून घेऊ. तेल चांगले तापले आहे. आता मीडियम आचेवर भजी तळून घेऊया. आता पावसाळा चालू झाला आहे, तर प्रत्येकाला भजी खावीशी वाटते. तर तुम्ही अशी मिक्स भजी नक्की घरी बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ती. आता आपली मस्त कुरकुरीत भजी तयार आहे. आता आपण भजी काढून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर Rashmi's Kitchen like, share, subscribe करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.